नमस्कार, मी विश्वास उटगी. लय भारीच्या या आजच्या कार्यक्रमामध्ये आपण कालच सादर झालेलं जे काही budget आहे, महाराष्ट्र सरकारचं budget आहे, अजितदादांनी सादर केलं, ते महायुती सरकारच्या वतीने सादर केलं, त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. चर्चेतले मुख्य जे भाग आहेत, माझं स्पष्ट मत आहे की लोकानुनय करण्याचे जे मार्ग आहेत त्याच्यामध्ये बजेटच्या मार्गाने लोकानुनय करणं ही एक अत्यंत वाईट प्रथा केंद्र सरकारची पण आहे आणि राज्य सरकारांची पण आहे. बजेटमध्ये योजनांची जंत्री देणं आणि लोकांना खुश करणं की बघा आम्ही तुमच्यासाठी कसं काय करतोय असं सांगणं म्हणजे खरं म्हणजे budget नव्हे. आणि म्हणून अक्षरशः शेकडो योजना अजितदादांनी सादर केल्या. समाजातल्या सगळ्या घटकांकरता या योजना आहेत. पण मुद्दा असा की आपल्याला, राज्याला हे किती परवडणार आहे याचा विचार त्यांच्यासारख्या जबाबदार व्यक्तीने आणि सरकारने करणं आवश्यक आहे. माझा मुद्दा असा आहे, लक्षात घ्या, 6,12,000 कोटीपेक्षा जास्त खर्च असलेला हा अर्थसंकल्प, ज्याच्यामध्ये 27 फेब्रुवारीला जेव्हा त्यांनीच अर्थसंकल्प मांडला, त्या अर्थसंकल्पामध्ये वित्तीय तूट ही 1,10,000 कोटीहून जास्त होती. आणि तेव्हा सुद्धा त्यातलं जे काही महसुली तूट आहे ही सुद्धा प्रचंड मोठी होती. आता गंमत बघा, आता असं आहे की वित्तीय तूट आम्ही 3% FRBM ॲक्टच्या अंदर कंट्रोल केली आहे असं म्हणत असताना त्यांनी जे काही 4.75 लाखा कोटीच्या बजेटच्या ऐवजी आणखीन 6,12,000 कोटीपर्यंत खर्च दाखवलेला आहे. उत्पन्न कुठे आहे? पण आता हे खर्च करत सुटलेले आहेत. उत्पन्नाचे वाटे मर्यादित आहेत, ते वाढवण्याची क्षमता या राज्य सरकारांची नाही आहे. अशा वेळेस प्रचंड खर्चाच्या योजना त्यांनी मांडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांची प्रतिमा उजळून निघावी म्हणून मध्य प्रदेशमधल्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजे शिवराज चौहान यांनी लाडली बहीण ही योजना आणली, तशी लाडकी बहीण ही योजना या ठिकाणी आणली. आणि मला वाटतं जुलै महिन्यापासून दर महिन्याला 1500 ते 2000 रुपये अल्प उत्पन्न गटातल्या म्हणजे साधारणपणे 2.5 लाख रुपये ज्यांचं वार्षिक उत्पन्न आहे त्या महिलांना मिळेल, वय वर्ष 21 ते 60 पर्यंत. म्हणजे याचा अर्थ काय झाला की या महिलांना तुम्ही दर महिन्याला 1500 ते 2000 रुपये देणार, हे बजेटमधून देणार, ते टॅक्स पेयरच्या खिशातून देणार, असे किती लोकांना हे मिळणार आहे? तर साधारणपणे त्यांनीच म्हटल्याप्रमाणे हे 44 लाख लोकांना मिळणार आहे. आता प्रत्यक्षामध्ये हे जातं किंवा नाही हाच खरा प्रश्न आहे. त्या महिलांना जर खरोखर हे पैसे मिळाले तर त्याचा खूप मोठा आधार त्यांना मिळेल, पण तसं होत नाहीये. त्यामुळे महिलांच्या योजना असो, विद्यार्थ्यांच्या योजना असो, शेतकऱ्यांच्या योजना असो, मग त्या वीज माफीच्या असो किंवा कर्जमाफीच्या असो, त्याच्यामध्ये कर्जमाफी तर दिलेलीच नाहीये. आणि वीज माफी ज्या काही कृषी पंपाच्या आधारित शेतकऱ्यांना दिलेलं आहे ते अत्यंत मर्यादित आहे. मुळामध्ये वीज निर्मितीमध्ये महाराष्ट्र सरकार कुठे आहे आणि वीज निर्मिती जर आता महाराष्ट्र सरकारच्या MSEB कडून प्रामुख्याने होत असेल तर ती MSEB वरती आता कंट्रोल कोण कोण करतंय? महाराष्ट्राच्या वीज निर्मितीमध्ये अदानीकडे वीज जाण्याचा धोका निर्माण झालेला आहे. त्यांच्या स्मार्ट मीटरचे धोके लोकांना भेडसावत आहेत. ऑलरेडी त्या स्मार्ट मीटरच्या योजनेने लोक त्रस्त आहेत. अशा वेळेस त्याच्याविषयी एक चकार शब्दही न बोलता अदानींकडे, अंबानींकडे आणि टाटांकडे वीज निर्मिती आणि वीज वितरण याचा ठेकाच त्यांनी सोपवलेला आहे. आणि मग योजना आखत असताना टॅक्स पेयरच्या पैशातून अदानींचं पण साम्राज्य उभं करायचं आणि आम्ही तुमच्यासाठी काही केलं असं दाखवण्याचा जो प्रकार आहे ह्याला लोकान्वय म्हणतात. आणि म्हणून खरं तर वस्तुस्थिती अशी आहे की आताचं आपलं budget 1960 साली महाराष्ट्र नवीन राज्य निर्माण झाल्यानंतर दर 10 वर्षाने साईज ऑफ the budget हे दुप्पट होत गेलं 10 वर्षामध्ये. या टप्प्यामध्ये 60 ते 70, 70 ते 80, 80 ते 90, 90 ते 2000. आता 2000 नंतर कोरोना आला, आता आपण 2024 मध्ये आहोत. त्यामुळे आता आपण 1 ट्रिलियन इकॉनॉमी करू अशी भाषा करणं म्हणजे आता 40 लाख कोटी जेमतेम आपण साईज ऑफ the budget आहोत आणि आपण 85 लाख कोटीच्या गोष्टी करतो. या ठिकाणी तुमचं उत्पन्न नाही, तुमचा खर्च अवाढव्य वाढलेला आहे आणि तुमचं तुटीचं budget आहे, फिस्कल डेफिसिट आणि रेव्हेन्यू डेफिसिट. तुम्ही 85 लाख कोटीच्या गप्पा मारता, त्यासाठी 2031 पण उजाडणार नाही, त्याच्याही पुढे जावं लागेल. इतकी राज्याची अवस्था, आर्थिक अवस्था वाईट असताना केवळ लोकानुनय करण्याकरता भाराभार योजना जाहीर करणं म्हणजे budget सादर करणं नव्हे. आणि म्हणून बहिणींसाठी योजना असो, विद्यार्थ्यांसाठी योजना असो, शेतकऱ्यांसाठी योजना असो, त्यांच्यापर्यंत ह्या योजना पोहोचणारच नाहीत. कारण आता आपण 2.5 ते 3 महिन्याच्या आत विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जाणार आहोत. ज्या अर्थी फेब्रुवारीमध्ये जे budget सादर केलं त्यानंतर मार्च 16 नंतर एक लोकसभा निवडणूक चालू झाली आणि एका परीने तेव्हाच्या बजेटमधल्या तरतुदी जे 1,10,000 कोटीच्या तुटीचं होतं त्यातून तुम्ही काहीही करू शकला नाहीत असं तुमचंच म्हणणं आहे. आणि आता तुम्ही पुरवणी मागण्या आणि budget अशा तऱ्हेने एक लोकांच्या टॅक्सच्या कलेक्शनमधून जे काही budget सादर करतायत तो लोकांवरती फायदा देणारा असं वरकरणी जरी असलं तरी प्रत्यक्षामध्ये आपले आमदार, आपले लोकप्रतिनिधी, आपले कंत्राटदार यांचे खिशे भरणारा हा budget आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून महायुती सरकार आणि महाविकास आघाडी याच्यामध्ये जे काही आता निवडणुकीमध्ये रणकंदन होईल त्याच्यामध्ये 31 खासदार महाविकास आघाडीचे निवडून आलेले आहेत.
आपण या योजनांच्या मार्फत लोकांपर्यंत जाऊन आपण सत्तेमध्ये अधिक आमदार निवडून आणू असं जर एकनाथ शिंदेना वाटत असेल, फडणवीसांना वाटत असेल किंवा अजितदादांना वाटत असेल तर लोक असा विचार करत नाहीयेत. लोकांकरता ह्या योजना पोहोचल्या तर काही निश्चितपणे मतामध्ये फरक पडेल. पण मुळामध्येच मूलभूत असं काहीही या बजेटमध्ये नसल्यामुळे असं जर असतं ना की सर्व OBC, SC, ST, NT किंवा बहुजन समाजाचे 85% लोकांना काही मूलभूत रोजगार निर्माण करून देणं, अशा दृष्टीने सरकारने या वित्तीय तुटीत सुद्धा आणखी काही भर घालून जर रोजगार निर्मितीच्या गोष्टी केल्या असत्या तर ते निश्चितपणे स्वागतार्ह झालं असतं. असं जर केलं असतं की ज्या शाळा एकनाथ शिंदेच्या कालखंडात बंद झाल्या, विद्यार्थी पटावर नाहीत हे निमित्त सांगून याच्याऐवजी बहुजनांना 85% लोकांना शालेय शिक्षणापासून, प्राथमिक शिक्षणापासून जे आता लांब ठेवण्यात येते त्यांना सामावून घेण्याकरता अधिक गाव, प्रत्येक गावामध्ये नवीन शाळा महाराष्ट्र सरकार बांधेल, विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय निर्माण करेल आणि पदवीपर्यंत शिक्षण मोफत होईल. या सगळ्या बहुजनांच्या ज्या मागण्या आहेत या पूर्ण करण्याकरता शिक्षण मोफत करणं, आरोग्य 25 लाखापर्यंत मोफत करणं आणि शेतीला पाणी आणि वीज या दृष्टीने सवलत देणं आणि त्या ठिकाणी कर्जमाफीचा प्रश्न या सरकारने हाताळला नाही. तो कर्जमाफीचा जर प्रश्न हाताळला असता आणि त्याकरता जर वित्तीय तूट झाली असती तर आपण समजू शकलो असतो. मूलभूत असं याच्यात काही नाही, ना महागाईवरती कंट्रोल, ना नवीन रोजगार निर्माण करणं. या ठिकाणी फक्त खर्चाच्या तरतुदी आहेत, त्या कंत्राटदारांना टेंडर्स इश्यू करणारं हे सरकार आहे. त्यामुळे हे टेंडरचं सरकार आहे, हे कंत्राटदारांसाठी सगळ्या ह्या योजना आहेत. लोकांपर्यंत झिरपेपर्यंत यांचे पक्षांचे, तीन पक्षांचे आमदार आणि कंत्राटदार यांना खुश करणाऱ्या ह्या सगळ्या योजना आहेत. आणि म्हणून हे लोकांसाठी budget असं जरी म्हटलं तरी ह्याच्यातून मतदान महायुतीला किती होईल हाच खरा प्रश्न आहे. कारण संविधानाचं संरक्षण आजही ना केंद्रात होत ना राज्यात होत. एक दहशतीचं वातावरण इंडियन पिनल कोडमध्ये उद्या 1 जुलैपासून जे लागू होणार आहे त्याच्यातून ब्रिटिशांच्या काळापेक्षा अधिक कठीण असा पोलीस राज या ठिकाणी निर्माण होतोय. त्याच्याविरुद्ध जनता संतप्त आहे. कामगारांचे कायदे पूर्णपणे रद्द झालेत, त्याची सुद्धा लागू करणं हे सुद्धा जुलै महिन्यात होणार आहे. त्यामुळे लोकांचे लढून मिळवलेले अधिकार संपणार आहेत. अशा ह्या कालखंडात संविधानात मूलभूत अधिकार हिरावून घेण्याचा हा तानाशाहीचा प्रयोग केंद्रात आणि राज्यात चालू आहे. अशा अवस्थेत लोकांना काहीतरी लॉलीपॉप देणाऱ्या योजना आज जे काही दाखवण्यात येते याच्यापेक्षा जर मी म्हटलं तसं की जे काही आरक्षणाच्या प्रश्नावरती निर्माण होणारे झगडे आहेत याच्याऐवजी या संपूर्ण बहुजन समाजाला, 85% बहुजन समाजाला जर आर्थिक उत्थापन करणारा कार्यक्रम दिला असता तर त्यांना रोजगार मिळणं, घरं मिळणं, त्यांना पाणी मिळणं आणि शेतीकरता खते आणि अन्य गोष्टी पुरवणं या गोष्टी, आणि अर्थात या महाराष्ट्र राज्यामध्ये छोटे उद्योग, रिटेल आणि MSME किंवा SME यांना बँकांचे कर्ज मिळण्याकरता जर 4% किंवा 6% दराने कर्ज वाटप जर या छोट्या उद्योगाला केलं असतं तर महाराष्ट्रातले करोनानंतर संपलेले उद्योग पुन्हा उभे राहिले असते, कारण ते आज ते कर्जबाजारी आहेत. आणि म्हणून मूळ प्रश्न उद्योगांचे, SMEचे, MSMEचे हे न सोडवता फक्त कॉर्पोरेटचे प्रश्न सोडवणं, त्यांच्याकरता इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्याकरता खर्च करणं आणि म्हणून मेट्रो किंवा MMRDA अशाच लोकांना ही सगळी सरकारची महत्त्वाची खाती याच्यातून मलिदा खायला त्यांनी वाट मोकळी ठेवली आहे. दाखवायला आम्ही लोकांसाठी योजना करतो, वस्तुतः या कॉर्पोरेट्स आणि कॉन्ट्रॅक्टर्सना केलेल्या योजना आहेत. लोकांपर्यंत न पोचता मधल्या दलालांपर्यंत या योजना जातील आणि हजारो कोटीच्या या योजना कंत्राटदारांचं घर भरणारे आहेत, राजकीय नेत्यांची घरं भरणारी आहेत आणि इलेक्शनमध्ये हे पडले काय तर जिंकले काय, पण यांची घरं भरली जातील, सर्वसामान्य माणसांना यातलं काही मिळणार नाही. असं गेले काही वर्ष ज्या पद्धतीने NDA सरकार चाललंय, ज्या पद्धतीने ट्रिपल इंजिन सरकार चाललंय, मला तरी असं वाटतं की हा लोकांमुळे सुद्धा जनतेला मामा बनवण्याचा जो कार्यक्रम आहे तो सुद्धा टिकणारा नाही आहे. आणि लोकांना हे कळतंय की या योजना भूलथापाच्या आहेत, या योजना भ्रष्टाचारयुक्त आहेत आणि म्हणून भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करणं, पुरोगामी महाराष्ट्र नेणं या दृष्टीने महाविकास आघाडीपुढे एक आव्हान आहे. या महायुतीच्या सरकारला अस्मान दाखवणं आणि त्या दृष्टीने लोकांमध्ये जाऊन लोकांमध्ये ह्या बजेटचा फोलपणा सांगणं हे फार आवश्यक आहे असं मला वाटतं. ही माझी प्रतिक्रिया. मी एक फायनान्शियल सेक्टरमध्ये काम करणारा मनुष्य आहे, अनेक वेळा बजेटमध्ये विश्लेषण करतोय. या भाराभार योजना कागदावरती राहतात आणि प्रत्यक्षामध्ये या योजनांचे बेनिफिट्स, फायदे शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचतच नाहीत. त्यामुळे या बजेटचा फायदा फक्त कंत्राटदार, टेंडर जे काढतात त्यांच्याकरता आणि अर्थातच दलालांच्या स्वरूपात वावरणारे जे राजकारणी आहेत ते लोक जनतेच्या पैशावरती लूट करतायत. धन्यवाद. मी इथेच थांबतो.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.